नमस्कार. डोकेदुखी कधीकधी नुसता त्रास तर कधी एखाद्या गंभीर आजाराचा इशारा. आज आपण याच दोन प्रकारच्या डोकेदुखीमधला फरक अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला, एका आकड्याने सुरुवात करूया. तब्बल पंचेचाळीस मिलियन. एका अभ्यासानुसार एवढे अमेरिकन लोक तीव्र डोकेदुखीने त्रस्त आहेत. म्हणजे विचार करा, ही समस्या किती सामान्य आणि मोठी आहे. पण मग सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की आपली डोकेदुखी साधी आहे की कोणत्या धोक्याची सूचना देत आहे, हे ओळखायचं कसं? चला, आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी आपण त्या नेहमीच्या डोकेदुखीबद्दल बोलूया, ती का होते आणि त्यावर घरगुती उपाय काय आहेत. मग आपण बघूया की डिहायड्रेशनचा आणि डोकेदुखीचा काय संबंध आहे. त्यानंतर आपल्या नर्व्हस सिस्टमला शांत कसं करायचं आणि काही हाताने करायचे मसाजचे प्रकार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, डोकेदुखी धोक्याची घंटा कधी बनते आणि त्यासाठी आपण काय करायला हवं. शेवटी या सगळ्या माहितीवरून आपण आपला ॲक्शन प्लॅन तयार करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. डोकेदुखी हा अनुभव आपल्या सगळ्यांना कधी ना कधी येतोच, बरोबर ना? तर ह्या डोकेदुखीला सामोरं जाण्याचे ना दोन मार्ग आहेत. आज आपण तेच दोन्ही मार्ग समजून घेणार आहोत. म्हणजे बघा, बहुतेक वेळा होणारी डोकेदुखी ही फक्त डोकेदुखीच असते, दुसरं काही नाही. त्यामुळे घाबरण्याचं कारण नसतं. चला तर मग आपण पहिल्या मार्गाबद्दल बोलूया, म्हणजे रोजच्या जीवनात होणाऱ्या या डोकेदुखीला आपण कसं मॅनेज करू शकतो. डोकेदुखीचं एक खूप कॉमन कारण आहे आणि ते म्हणजे डिहायड्रेशन. हो, शरीरात पाणी कमी होणं. पण कधी विचार केलाय का की पाणी कमी झालं की नेमकं डोकं का दुखायला लागतं? चला, यामागचं विज्ञान समजून घेऊया. हे बघा, जेव्हा आपल्या शरीरात पाण्याची कमतरता असते तेव्हा काय होतं माहितीये? क्लीव्हलँड क्लिनिकनुसार आपल्या मेंदूतल्या पेशी तात्पुरत्या आकसतात, म्हणजे ते श्रिंक होतात आणि कवटीपासून थोड्या दूर सरकतात आणि याचमुळे नसांवर दाब पडून आपल्याला वेदना जाणवतात. यालाच म्हणतात डिहायड्रेशन हेडेक. ही प्रक्रिया अगदी सोपी आहे. स्टेप एक, आपलं शरीर जितकं पाणी घेतं त्यापेक्षा जास्त गमावतं. स्टेप दोन, मग मेंदू आणि इतर पेशी आकसतात. स्टेप तीन, यामुळे मेंदू कवटीपासून दूर खेचला जातो. आणि स्टेप चार, आजूबाजूच्या नसांवर दाब येतो आणि डोकं दुखायला लागतं. पाहिलं किती सरळ आहे हे? मग यावर उपाय काय? सोपा आहे. सगळ्यात आधी रोज कमीत कमी दोन लिटर पाणी प्यायचं लक्ष ठेवा. आणि महत्त्वाचं म्हणजे तहान लागण्याची वाट बघू नका. दर दोन तीन तासांनी थोडं थोडं पाणी पीत राहा. आहारात काकडी, सेलरी, सिमला मिरची यांसारख्या पाणीदार भाज्यांचा समावेश करा. सोबत एक पाण्याची बाटली ठेवा. आणि हो, अल्कोहोल आणि कॅफीनसारख्या गोष्टी जरा कमी करा, कारण त्यामुळे शरीरातलं पाणी कमी होतं. ओके, तर पाण्याबद्दल झाला. आता वळूया दुसऱ्या उपायाकडे, तो म्हणजे आपल्या नर्व्हस सिस्टीमला, आपल्या मज्जासंस्थेला शांत करणं. हो, फक्त आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करून आपण तणाव आणि वेदना दोन्ही कमी करू शकतो.
आपल्या नर्व्हस सिस्टमचे ना दोन भाग असतात. एक आहे सिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टम, ही फाईट ऑर फ्लाईट मोडमध्ये काम करते, म्हणजे तणाव आला की ही ॲक्टिवेट होते. आणि दुसरी आहे पॅरासिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टम, ही रेस्ट अँड डायजेस्ट मोडमध्ये काम करते, म्हणजे ही आपल्याला शांत आणि रिलॅक्स करते. तर डोकेदुखी कमी करण्यासाठी आपल्याला या दुसऱ्या सिस्टमला, म्हणजे रेस्ट अँड डायजेस्टवालीला चालना द्यायची आहे. आणि ते करायला एक खूप सोपा व्यायाम आहे, स्क्वेअर ब्रीधिंग किंवा चौकोनी श्वसन. चला करून बघूया. स्टेप वन, नाकाने चार मोजेपर्यंत श्वास आत घ्या. स्टेप टू, आता चार मोजेपर्यंत तो रोखून धरा. स्टेप थ्री, तोंडाने चार मोजेपर्यंत हळुवारपणे बाहेर सोडा. आणि स्टेप फोर, पुन्हा श्वास घेण्यापूर्वी चार मोजेपर्यंत थांबा. बस, किती सोपं आणि प्रभावी आहे, नाही का? बरं, आता बघूया काही हँड्स ऑन टेक्निक्स, म्हणजे असे काही सोपे उपाय जे डोकं दुखायला लागल्यावर लगेच आराम देऊ शकतात. हा एक फाईव्ह स्टेप्सचा सेल्फ मसाज आहे. खूप फायदा होतो. स्टेप वन, आपल्या अंगठ्यांनी नाकाच्या ब्रिजवर दहा सेकंद दाब द्या. स्टेप टू, आता तेच अंगठे कपाळाच्या अगदी खाली दहा सेकंद वरच्या दिशेने दाबा. स्टेप थ्री, आपल्या भुवयांना दहा सेकंद चिमटा घ्या. स्टेप फोर, आता बोटांनी आपल्या कानशिलांवर दहा सेकंद लहान लहान वर्तुळात मसाज करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्टेप फाईव्ह, हे सगळं करताना दीर्घ श्वास घेत राहा. विसरू नका.
इसेन्शियल ऑइलचा सुद्धा वापर करता येतो. म्हणजे बघा, जर टेन्शनमुळे डोकं दुखत असेल तर पेपरमेंट ऑइल खूप चांगलं काम करतं, कारण त्यात मेन्थॉल असतं. तणावासाठी लॅव्हेंडर ऑइल, कारण ते चिंता कमी करतं. आणि सायनसमुळे डोकं दुखत असेल तर नीलगिरीचं तेल, ते सायनस मोकळे करायला मदत करतं. रोजमेरी तेलसुद्धा वेदना कमी करण्यासाठी चांगलं आहे. पण हो, वापरण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या.
ओके, आत्तापर्यंत आपण साध्या डोकेदुखीवर बोललो, पण आता आपण ह्या चर्चेच्या दुसऱ्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळतोय. म्हणजे डोकेदुखी धोक्याचा इशारा कधी बनते, हे रेड फ्लॅग्स ओळखणं खूप खूप गरजेचं आहे. आता आपण दुसऱ्या आणि सर्वात गंभीर मार्गाबद्दल बोलणार आहोत. ही अशी लक्षणं आहेत ज्यांच्याकडे आपण कधीही, अगदी चुकूनही दुर्लक्ष करायचं नाही. तर ही आहेत ती रेड फ्लॅग लक्षणं. नीट लक्ष द्या. पहिलं, अचानक आणि खूप तीव्र डोकेदुखी, ज्याला थंडरक्लॅप हेडेक म्हणतात, म्हणजे जणू काही डोक्यात वीज कोसळली आहे. दुसरं, बसल्यावर किंवा झोपल्यावर डोकेदुखी कमी जास्त होणं. तिसरं, खोकताना, शिंकताना किंवा जोर लावल्यावर डोकेदुखी सुरू होणं. जर पन्नाशीनंतर पहिल्यांदाच अशी डोकेदुखी सुरू झाली असेल किंवा डोकेदुखी दिवसेंदिवस वाढतच चालली असेल आणि कमी होत नसेल, तर हे सुद्धा धोक्याचं लक्षण आहे. यासोबतच ताप, रात्री घाम येणं, अचानक वजन कमी होणं किंवा दृष्टी बदलणं, शरीराच्या एका बाजूला मुंग्या येणं किंवा अशक्तपणा जाणवणं, बोलण्यात बदल होणं, या सगळ्याकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तीव्र डोकेदुखीसोबत चेहरा एका बाजूला झुकत असेल, झटके येत असतील किंवा मानसिक स्थितीत बदल जाणवत असेल, तर अजिबात वेळ घालू नका. तात्काळ इमर्जन्सी हेल्प घ्या.
तर आता आपण दोन्ही मार्ग पाहिले, साधी डोकेदुखी आणि धोक्याचा इशारा देणारी डोकेदुखी. या सगळ्या माहितीवरून आता आपण आपला एक हेडेक ॲक्शन प्लॅन बनवू शकतो.
तर आपले दोन मार्ग स्पष्ट आहेत. जर रोजची सामान्य डोकेदुखी असेल तर आपले उपाय तयार आहेत: भरपूर पाणी पिणं, स्क्वेअर ब्रीदिंग, सेल्फ मसाज आणि इसेन्शियल ऑइल्स. या उपायांनी लक्षणं कमी करा आणि भविष्यात डोकेदुखी टाळा. पण जर धोक्याची घंटा वाजवणारी म्हणजे अलार्म हेडेकची लक्षणं दिसली तर आपलं काम स्पष्ट आहे. रेड फ्लॅग्ज ओळखा आणि अजिबात वेळ न घालवता ताबडतोब वैद्यकीय मदत घ्या. एका आंतरराष्ट्रीय जर्नलमध्ये म्हटल्याप्रमाणे, डोकेदुखीवर सध्याच्या औषधशास्त्रात कोणताही कायमस्वरूपी इलाज नाही. त्यामुळे उपचारांचा मुख्य उद्देश हा लक्षणं कमी करणं इतकाच मर्यादित आहे. यावरून हेच सिद्ध होतं की स्वतःची काळजी घेणं आणि धोक्याची लक्षणं वेळीच ओळखणं किती महत्त्वाचं आहे.
तर आता तुम्हाला दोन्ही प्रकारच्या डोकेदुखीमधला फरक समजला आहे. मग आता प्रश्न हा आहे की पुढच्या वेळी डोकेदुखी झाल्यावर तुमचा ॲक्शन प्लॅन काय असेल, यावर नक्की विचार करा आणि आपली काळजी घ्या.